रामाची आरती आता. श्रीराम.
आरती ओवाळू पाहू सिंहासनी आरूढले जानकी जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्न जडित माणिक वर्णू काय मुकुटी रामा काय मुकुटी. स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. बोला श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास रामा म्हणे मागणे हेची रामा मागणे हेची. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
सदा सर्वदा बोला सियावर रामचंद्र की जय, राम भक्त हनुमान की.
सन्माननीय निलेशजी राणे, सन्माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय रणजित देसाई, सन्माननीय दादा साईल, सो सुप्रिया वालावलकर, दीपलक्ष्मी फडते, सो प्राजक्ता शिरवलकर, सन्माननीय प्रकाश मोर्ये, सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो, मातानो, सर्व राम भक्तांना माझा नमस्कार. आता काही क्षणातच भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अयोध्या या ठिकाणी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करणार आहेत. आपल्या दृष्टीने किंवा भारतीयांच्या दृष्टीने हे अतिशय पवित्र काम सन्माननीय नरेंद्र मोदी हे करत आहेत. तो प्रसंग आपण डोळ्याने पाहावा असं आपल्याला मलाही वाटत आहे आणि त्यासाठी पुढे जायचं आहे. हे मंदिर अतिशय सुबक असं मंदिर आणि भगवान रामाच्या नावाने नामस्मरण इथे केलं जातं, ही गोष्ट अतिशय स्तुत्य आहे. मी इथे जमलेल्या कार्यकर्त्यांना, सर्व राम भक्तांना धन्यवाद देईन की या रामाच्या आरतीसाठी आपण सर्वजण आलात आणि आरतीमध्ये सहभागी झालात. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. रामदेवाला मी प्रार्थना करेन, आमच्या या भक्तांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वांनी प्रेमाने मी त्या आल्यानंतर माझा मान सन्मान केला त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.